नमस्कार मंडळी, Swami Jyotishमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवांना हळदी कुंकू, चंदन केशर किंवा अष्टगंध लावावे की नाही, देवांना चंदन, हळदी कुंकू, अष्टगंध कसे लावावे, कोणत्या पद्धतीने लावावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, तसं पाहायला गेलं तर देवांना तिलक करणे ही सामान्य गोष्ट आपणास वाटू शकते, पण शास्त्रमान्यतेनुसार ही खूप महत्त्वपूर्ण आणि पवित्र गोष्ट मानली गेली आहे. म्हणूनच देवांना तिलक करतेवेळी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. तर मंडळी, आपण देवावर खूप श्रद्धा ठेवतो, देवांची खूप भक्तिभावाने भक्ती करतो, नित्य नेमाने पूजा अर्चा करतो, मनोभावे देवांना नैवेद्य अर्पण करतो, देवांची आरती करतो. इतक्या सगळ्या गोष्टी आपण मनोभावे देवांचा आशीर्वाद मिळावा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, घरातील लोकांची प्रगती व्हावी, घरात कुठलीही अडचण येऊ नये, घरामध्ये अन्नधान्य व पैशाची कधीही कमतरता भासू नये, यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करतो, देवांची आराधना करतो. देवांची पूजा करताना जसे देवांना आंघोळ घालणे, देवाची आरती करणे, देवांना फुलं वाहणे हे जितके महत्त्वाचे आहे तितकेच देवांना तिलक करणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. जर योग्य रीतीने, योग्य पद्धतीने जर आपण देवांना तिलक करत नसाल तर आपणास दोष लागू शकतो. तर मंडळी, देवांना प्रसन्न करण्यासाठी, देवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी शास्त्रामध्ये जे नियम सांगितले आहे ते छोटे छोटेच असतात, पण त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्या छोट्या छोट्या नियमांचे पालन करून आपण देवांचा आशीर्वाद प्राप्त करू शकत असाल तर आपण हे कार्य करणार नाहीत का? तर आपण हे कार्य आवर्जून केलंच पाहिजे. यामुळे देव आपल्या पाठीशी नेहमी राहील. चला तर मग जाणून घेऊया आपण देवांना तिलक करताना कोणत्या चुका करायच्या नसतात किंवा देवांना तिलक शास्त्रशुद्ध पद्धतीने कसे करावे. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम, देवांचा व आपला माथा कधीही रिकामा ठेवू नका. त्याचबरोबर पूजा करणाऱ्या भक्तांनी सुद्धा स्वतः तिलक करणे आवश्यक आहे. पूजेला बसल्यानंतर स्वतः तिलक करावा, त्यानंतर देवांना तिलक करावा, हे शास्त्राचे विधान आहे. म्हणूनच पूजा करताना आपला व देवाचा माथा कधीही रिकामा राहू नये, कपाळी तिलक करणे आवश्यक आहे. पण हेच तिलक कशा पद्धतीने देवांना करायचं असतं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू धर्मात देवतांची पूजा करताना आणि कोणतेही शुभकार्य करताना टीका अवश्य केला जातो. सनातन परंपरेत तिलक करण्याची संस्कृती प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. देवापासून ते सामान्य माणसापर्यंत टीका अवश्य लावला जातो. वास्तविक हे श्रद्धा आणि अध्यात्माशी संबंधित आहे. हेच कारण आहे ऋषीमुनी असो किंवा सामान्य साधक उपासनेत टीका अवश्य लावला जातो. त्याला प्रसाद मानून बराच काळ आपल्या कपाळावर लावला जातो. हिंदू धर्मातील स्त्रिया कपाळी टीका अवश्य करतात. चला तर मग जाणून घेऊयात देवांना तिलक लावण्याचे कोणते फायदे आहेत आणि चुकीच्या पद्धतीने देवांना तिलक केल्यामुळे आपणास दोष कशा प्रकारे लागत असतो याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, भस्माचा टीका विशेषतः भगवान शिव यांच्या पूजेत केला जातो. जर तुम्हाला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यांच्या पूजेत भस्माचा वापर आवर्जून केला पाहिजे. भगवान शिवाला भस्म अत्यंत प्रिय आहे. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यामधील भगवान शिवलिंगाला भस्म अवश्य लावलं पाहिजे. त्याचबरोबर नंदीला सुद्धा भस्म लावलंच पाहिजे. इतर कोणत्याही देवी देवतांना चुकूनही भस्म लावू नका, कारण शिव स्मशानात राहतात, चिता भस्म लावत असतात, म्हणून त्यांनाच भस्म लावले जाते. इतर कोणत्याही देवाला चुकूनही भस्म लावू नका. आपल्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग असतो, त्याला चुकूनही कुंकू लावू नका, त्यामुळे दोष लागतो. भगवान शिव हे वैरागी आहेत, स्मशानात राहतात, म्हणून भगवान शिवाला हळदी कुंकू लावू नये. चंदनाचा टीका कोणत्या देवी देवतांना करायचा असतो? भगवान विष्णूच्या पूजेत चंदनाचा टीका विशेषतः वापरला जातो. भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मी, दुर्गादेवी, भगवान कुबेर, बाळकृष्ण आणि विठ्ठल रखुमाई शंखाला सुद्धा आपण चंदनाचा तिलक करू शकतो. चंदनाचा टीका शीतलता प्रदान करते. कपाळावर लावल्यामुळे एकाग्रता वाढत असते. पूजेमध्ये चंदनाचे अनेक प्रकारचे टीके वापरले जातात. उदाहरणार्थ पिवळे चंदन लावल्याने देवगुरु बृहस्पती, भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करता येतो. ज्योतिषशास्त्रात देवगुरु बृहस्पतीच्या आशीर्वादासाठी केशराचा टीका वापरणे विशेषतः महत्त्वाचे मानले गेले आहे. केशराचा तिलक सुद्धा भगवान विष्णू व विष्णू अवताराच्या अनेक मूर्तींना आपण केशराचा तिलक करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मी, देवाऱ्यामध्ये जितक्याही देवी आहेत त्यांना आपण केशराचा तिलक करू शकतो. गणपतीला सुद्धा केशराचा तिलक केला पाहिजे, यामुळे सुद्धा आपणास आशीर्वाद प्राप्त होतो. तर मंडळी, शास्त्रानुसार केशराचा तिलक कपाळी लावल्यामुळे बृहस्पतीचे पुष्कराज रत्न धारण केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि जीवनात शुभता आपल्या येत असते. असे मानले जाते की कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी जर तुम्ही केशराचा तिलक लावून घराच्या बाहेर पडलात तर त्यात आपणास यशाची प्राप्ती होते. कुंकुमाचा तिलक कसे करावे? कुंकुमाचे तिलक बहुतेक वेळा पूजेत वापरला जातो. हळद पावडरला लिंबाचा रस लावला जातो, यापासून कुंकू बनते. विवाहित स्त्रिया कपाळी कुंकू लावतात, ज्यामुळे त्यांच्या पतीला दीर्घायुष्य आणि वैवाहिक जीवन सुखी होते. देवाऱ्यामध्ये जितक्या देवींच्या मूर्ती आहेत त्यांना आपण हळदी कुंकू लावू शकता.
तर मंडळी, देवींच्या पूजेमध्ये याचा विशेष वापर केला जातो. तर मंडळी, आपण देवी देवतांना हळदी कुंकूसुद्धा लावू शकता, पण योग्य पद्धतीने लावले पाहिजे. देवी देवतांना हळदी कुंकू लावण्याची किंवा केशर चंदन तिलक करण्याची किंवा महादेवाला भस्म लावण्याची विधी कशी आहे याविषयीची माहिती पाहूया. हातामध्ये अशा प्रकारे चंदन घेतलेलं आहे आणि देवी देवतांच्या मूर्तीला कपाळावरून म्हणजेच माथ्यावरून वरच्या भागाकडे अशा प्रकारे तिलक केल्यामुळेच आपणास देवांची पूजा केल्याचा पूर्ण फायदा मिळू शकतो, अन्यथा मिळणार नाही. जर तुम्ही देवी देवतांना तिलक करत असाल, हळदी कुंकू लावत असाल तर अशाच प्रकारे लावलं पाहिजे. अशा प्रकारे आपणास देवी देवतांना तिलक करायचं आहे, म्हणजे देवी देवतांच्या कपाळावरून वरच्या भागाकडे अशा प्रकारे देवी देवतांच्या मूर्तीला तिलक करायचं आहे. माथ्याच्या वरच्या भागावरून खालच्या भागावर जर अशा प्रकारे तिलक तुम्ही करत असाल तर ही चूक खूप आपणास महागात पडू शकते, यामुळे दोष लागतो. म्हणजे देवी देवतांच्या कपाळावरून वर अशा प्रकारे तिलक करायचं आहे, वरून खाली अशा प्रकारे चुकूनही देवी देवतांना तिलक करू नका, यामुळे दोष लागतो. किंवा उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे किंवा डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे कधीही देवांना तिलक करू नका, यामुळे सुद्धा दोष लागतो. अजून एक महत्त्वाची आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. आपण देवाऱ्यामध्ये बऱ्याच फोटो ठेवत असतो, त्यांना एकाच दिवशी तिलक करतो आणि बाकीच्या दिवशी तसंच सोडून देतो. किंवा अशा प्रकारे पूर्वी तिलक केलेला आहे आणि त्यावरच आपण नंतर तिलक करत असाल, पण हे अत्यंत चुकीचे आहे. शास्त्रामध्ये याला निषेध केलेला आहे. तर मंडळी, शास्त्रानुसार सकाळी देवी देवतांना आपण गंध लावतो, हळदी कुंकू लावतो, चंदन केशर लावतो, ते संध्याकाळी पुसून काढणे हे शास्त्रात सांगितलेलं आहे. पण शक्य नसल्यास आपण सकाळी देवतांना आंघोळ घालताना ते धुवून काढू शकतो. पण देवांच्या फोटो रोज सर्व लोक काढत नाहीत. अशा वेळी आपण देवांना आंघोळ घातल्यानंतर सर्व देवी देवतांना तिलक करतेवेळी देवांच्या फोटोला सुद्धा तिलक करतो. त्यावेळी पूर्वी केलेल्या तिलकावरच आपण नंतर तिलक करत असाल, हळदी कुंकू किंवा केशर चंदन लावत असाल तर हे चुकीचे आहे. असं चुकूनही करू नका. देवांना तिलक रोजच्या रोज पुसून काढा आणि नवीन तिलक लावा, यामुळे आपणास दोष लागणार नाही आणि देवांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. जर वेळेच्या अभावी तुम्हाला हे रोज पुसून काढणे शक्य नसेल तर तुम्ही रोजच्या रोज तिलकसुद्धा करू नका, कारण शिळ्या तिलकावर नंतर दुसरं तिलक केल्यामुळे आपणास भयंकर वास्तुदोष लागतो. यामुळे आपण रोज फोटो काढत नसाल तर तिलकसुद्धा करू नका. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.